चोराच्या हातात चाव्या. पेपर उघडला म्हणजे पैशाची, सरकारी पैशाची उधळण पाहायला मिळते. याला अनुदान, त्याला अनुदान, याचा विकास, त्याचा विकास. पण देणारे जे वाटतात ते जे निवडून गेलेले आहेत त्याच्यापैकी किती जण चोर आहेत, किती जण सज्जन आहेत, त्यांच्या हातात चाव्या. काही हा महाराष्ट्राच्या पैशाचा बेकायदेशीर वाटप चालू आहे, विकासाच्या नावावर वाटप चालू आहे. मागेच काही व्हिडिओ आले होते की याच्यामध्ये कोणाला किती वाटणी असते, याच्यातून अनुदान किती असतं, वाटप कशी होते, टक्केवारी कशी जाते, कॉन्ट्रॅक्टदारला किती पैसे मिळतात, त्याच्यापैकी किती पैसे नेत्याला द्यावा लागतात, किती अधिकाऱ्याला द्यावा लागतात. हा जो चालू आहे हा सगळा आम समाजातील नागरिकांना ज्ञात असलेला विषय आहे. आम समाजातल्या नागरिकाला माहीत आहे की जर तीनशे पाचशे कोटीचं एखादं पॅकेज असेल तर याच्यातले तीनशे पाचशे कोटीचं काम होणार नाही, याच्यातले तीस पस्तीस टक्के रक्कम ही चोरांच्या हातात जाणार आहे, कॉन्ट्रॅक्टदारमार्फत जाणार आहे, नेत्यामार्फत जाणार आहे, अधिकारी आहेत. ह्या पैशाचा जो उभापो चालू आहे वा अपव्यय चालू आहे, इकडं पैसे तिकडं पैसे, फक्त पेपरमध्ये पॉझिटिव्ह बातमी असते. पेपरमध्ये एवढ्या रकमेचं काम होणार आहे, एवढ्या रकमेचा विकास होणार आहे असं दिलेलं असतं, परंतु प्रत्यक्षात मात्र पन्नास टक्के रकमेचं फक्त काम होतं, बाकी रक्कम ही वाटपामध्ये जाते. याच्यावर लक्ष देणारी, याच्या माहिती असणारे समाज आता शांत बसलेला नाही, जागृत झालेला आहे. समाज जागृत झालेला आहे, उन्नती होणार आहे, क्रांती होणार आहे. आणि सैनिक समाज पार्टीचं जे आव्हान आहे, आम समाजाला आव्हान आहे, सैनिक समाज पार्टी एक एका चोराला पकडून त्याच्यावर केस दाखल करा किंवा आंदोलन करा, रस्ता रोको करा, करत नाही. सैनिक समाज पार्टी सर्वोच्च अधिकार असणाऱ्या समाजाला जागृत करत राहते. सैनिक समाज पार्टी एकमेव अशी विचारधारा आहे, आयडिओलॉजी आहे की ती सामूहिक लोकांना आरोपी करून समाजाच्या कोर्टात उभं करत आहे. समाजानेच त्याच्यावर न्याय करायचा आहे आणि समाजाच्या हातात सर्व काही आहे, कारण एकमेव समाजच ह्या देशाला, ह्या महाराष्ट्राला सुधारू शकतो, ताळ्यावर आणू शकतो. म्हणून सैनिक समाज पार्टी ही फक्त आव्हान आम समाजातील नागरिकाला करत राहणार आहे. म्हणून चोराच्या हातात चाव्या हे लक्षात राहू द्या, चोराच्या हातात चाव्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि ती फक्त सैनिक समाज पार्टीची विचारधाराच काढू शकते. म्हणून आम समाजातील नागरिकांनो, हा लेख, हा व्हिडिओ चोराच्या हातात चाव्या याच्यावरून तुम्ही लक्षात आणा आणि आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आपण या देशाचे नागरिक आहोत, या महाराष्ट्राचे सज्जन नागरिक आहोत. म्हणून ह्या चोराच्या हातातल्या चाव्या काढून घेण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाला सहाय्य करावं ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.